हॅलो
श्री रामचंद्र की जय, अंजनी पुत्र हनुमान की जय.
जय शिवराय मित्रांनो, तर तुम्ही सगळे कसे आहात आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण जातोय मालवणी चर्चला. तिकडे हनुमंताची palkhi असते, तुम्हाला माहित आहे. आपण सगळ्यात पहिला आपला ब्लॉग तोच होता. आणि आज मला एक वर्ष पूर्ण झाले ब्लॉगिंगला, तर मला खूप असं चांगलं वाटतंय की एक वर्ष झाले की मी अजून ब्लॉगिंग करतोय. तर मित्रांनो, तुमची साथ आहे मला खूप, तुमच्यामुळे मी आता म्हणजे ब्लॉगिंगच्या स्टेजवर थोडा पुढे पुढे जातोय. तर thank you so much सगळ्या माझ्या मित्रांना, भावांना आणि बहिणींना. तर मित्रांनो, आपण आज जाऊया मालवणी चर्चला. तिकडे खूप मोठा सण आहे हा मालवणी गावामध्ये. गेल्या पहिला ब्लॉग एकदम तुम्ही बघा, खूप क्राऊड असतो, खूप म्हणजे खूप. आणि असं जागे जागेवर डीजे असतात. तर आपले सगळे फ्रेंड सर्कल आहेत आपल्यासोबत, तर आपण निघूया, चला जाऊया, सरळ भेटूया आपल्या नाक्यावरतीच. तर चला तर मित्रांनो, आपण आता आलोय बघा नाक्यावरती आणि आपला अमर अमर आपला बघा. हो अरे हा रे तू येणार होता ना?
चालू चालू आहे.
हा, आपल्यासोबत अमर आणि पंकज आणि आपण हा बघा, हा भाई आहे आपल्यासोबत, आपला भारत आणि रोहन.
माईक माईक नाही घेतला.
माईक नको. तू कोण सांग द नाव. जीत नाव तर सांग. हा जीत नाव तर सांग. कोण ओळखत तू? काय एवढा मोठा सेलिब्रिटी आहे काय? चला बघा, आता आधी हे आपले बाय आणि खोटा लोक पण, चला खोटा लोक पण आता निघालेत तिकडेच गावात जायला, मालवणी गावात जायला पालखीसाठी हनुमंताच्या. तर चला मित्रांनो, अजून सगळी मुलींची गँग आहे, आपण पण निघूया. आता आपण थांबलोय शुभम पिंट्या, अजून पिंट्या शुभम अजून कोण आहे? यांच्यासाठी थांबलोय.
एकशे पन्नास त्यांनी रिटर्न दिले, चुकून दिले एकशे पन्नास रुपये,
पलतोय
एकशे पन्नास रुपये चुकून दिले. हा काय बोलतो, अरे माझे वीस रुपये त्याच्यामध्ये होते.
अरे बाबा, त्यांनी बरोबर पैसे
आणि ते तुझे पैसे जे खाली असते तर त्यांनी एकशे पन्नास दिले ना, ते नोटीस नोट होते. मग ह्याचे वीस रुपये बद्दल नोटीस कशी काय ठेवते?
एवढा तरी वीस रुपयासाठी खाचा नको मारू बे धल्ला.
आपला पेंटा सुद्धा आलाय. तर आपण आता निघूया.
याला घेऊन जा आणि कुठे मारवडा सोडून द्या.
तर आपण मित्रांनो आता चालतोय रोडवर. शुभम वगैरे सगळे आले. चालेल, काय काय नाही. ते बघा बाई लोक पण पुढेच आहेत सगळ्या. आणि आपल्यासोबत आप न्यू ऍडमिशन आहे अमर.
न्यू ऍडमिशन.
अमर आता न्यू ऍडमिशनला आहे सध्या, पण आता तो जुना झालाय, पण कॅमेरामध्ये न्यू ऍडमिशनला.
कॅमेरा.
आणि आता आमचा जिमचा पण पुन्हा चालू होणार आहे वर्कआउटचा, लवकरच ब्लॉगिंग येईल.
हा, लवकरच.
हो.
तर तो त्या ब्लॉगिंग हा रील्स पण तेव्हा बघा आणि फटाफट सबस्क्राईब करून ठेवा.
लगेच तुम्हाला रील्स पण दिसतील.
मेन म्हणजे तर आलोय मालवणी गावात, बघू शकता एंट्री बघा.
तर अजय इथे फोटो काढायला लागले आता, यांचे डिमांड पूर्ण करतो इकडे. आणि हे आपलं गेट आहे. आता ब्लॉगिंग सेटअप सध्या माझ्याकडे आहे. आपला शुभम भाई इथे.
हो, शुभम भाई, अक्षय भाई, हे हे वानखेडे दोन्ही दोन्ही बंधू आहेत ते.
एवढं जरा
इथे खायला काय झाला
हे दोन्ही बंधू आहेत, मोठे बंधू, बारके बंधू.
भाई? आपला इथं फोटोग्राफर मध्ये लीन झाला आता सध्या. माहित नाही कसा काढतोय, समोर त्यांना आवडला पाहिजे फक्त बस. झालं, अजयने लय चांगलं काम केलंय. अजय
बघा. तर मित्रांनो आता आमचा माझा फोटो वगैरे काढून सगळं झालाय. आणि हा बघा आपला आकाश बरं इकडेच भेटलेला आपल्याला बाहेर. चल चल बाहेरच भेटला आपल्याला. तर चला आता जाऊया आतमध्ये. अमर दादा आपल्यासोबत, अमर दादा, अमर दादा गोलप, अमर दादा गोलप.
आम्हाला बोलत यांच्या सहर्ष यांचं सहर्ष स्वागत.
आता इकडे चालू झालाय पूर्ण कार्यक्रम, बघू शकता तुम्ही. क्राऊड बघा, क्राऊड बघा. सेटअपच सेटअप असेल जागा जागेवर. इकडे एक आहे. आता सगळ्यात अगोदर तू हा दोन सेकंड थर्ड, तिकडे दोन तीन चार आहेत. आणि इकडे बघा जुई आले, हे बघा.
बघू शकता मित्रांनो, इकडे चप्पल पकडून कसे उभे आहेत सगळे. बघा, चप्पल पकडून उभे आहेत. आणि माझी बहीण लोक पण आहे बघा, भेटले आहेत आम्हाला सोबतच भेटला इकडे. आणि आम्ही आता जातोय मंदिरात पाया पडायला. चल पाया पडू. तर मित्रांनो, आता खूप गर्दी आहे. आम्ही आता जातोय पाया पडायला मंदिरामध्ये, हनुमान मंदिरात. गोलप्या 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 सिस्टम. हा आपल्या अमर गोलप्याचा भाव आहे छोटा, सुशांत गोलप्या. दिसतोयस रे.
आपण युट्यूब क्रिएटर आहे.
तर चला, हा बघा हल्दी हल्दी समारंभाला लग्न झालंय आता, लग्न झालंय.
हळदी नाही समारंभ, लग्न झालं तिथं.
हा माहिती नुसतं हल्दी होऊन थोडी सोडणार आहे का?
तू ते पण दिसलंय तू.
काय बोलतोय? चल चल येतोय. हा बघा, भाई लोक जात आहेत. हा, जा. आणि आम्ही सुद्धा इकडे जातोय. तर मित्रांनो बघू शकता, आम्ही सगळे असे जातो. आता आपण जाऊया पाया वगैरे पडायला. तर चला. आणि इकडे बघा, नुसता गुलालच गुलाल आहे खाली. मग आता दोन दिवसात पुन्हा साफ होऊन जातं, पण आता खूप गुलाल आहे. तर आता जायचं आपल्याला सरळ नाचायला. पहिला तर आपण मंदिरात जाऊया हनुमंताच्या. तर चला, इकडे गुलालच गुलाल आहे फक्त. बघा, लहान पोरं नुसता गुलाल. ए कुठे जमा करतोय? ब्लॉग मध्ये यांना घेतो. हॅलो हॅलो गाईज, खूप गर्दी आहे म्हणून आम्ही निघतो इकडूनच पाय पडून.
आम्ही निघतोय. पालखीचं घेतलं असेल.
खूप पालखीचं दर्शन आपलं झालेलंच आहे.
हा मग
तर चला, आता आम्ही मंदिरात आलो, नुसतं मंदिरात झालं.
डायरेक्टली जाऊया. जय श्रीराम. जय बजरंग.
जय बजरंगबली.
मी काम तिकडे खिडकीतून जातो.
तर चला, खिडकीतून आता मी दाखवतोय, खूप लाईन आहे.
हा
तर चला, आम्ही आता निघतोय इकडून. खिडकीतून बघितलं, ए आबा, आबा, हाच होता तो, हाच होता. आता तुला तू भेटल भेटलाय कॅमेरा, कॅमेरा आला, कॅमेरा दादा फोकस. तर आम्ही आता सगळे निघालो आणि आता जाऊया सरळ तिकडे नाचायला. नाचायला नाही मजा येणार आहे. खूप जण आहेत आपले. तर मगाशी क्राऊड नव्हता, आता खूप क्राऊड पण आहे. झाला असेल क्राऊड. तर चला आता परत आपण जातोय. गर्दी बघा फक्त तुम्ही. बघा, बघा इकडे.
आकाश कंदील उडवतात, बघू शकता तुम्ही. मोरया.
बोला पवन पुत्र हनुमान की बोला बजरंग बली की
जय जय,
श्री रामचंद्र की अंजनी पुत्र हनुमान की
जय, जय.
जय श्री राम. बोला पवन पुत्र हनुमान की
जय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा सगळे, हे सगळे बघा कंदिलाला शोधतायत. बघा सगळे बघा कंदिलाला शोधतायत, पण कंदील गेला वरती.
आणि हा खेळ बघतो इथे.
आता चला ना बाबा, शोधतायत नाही लोक, कंदील शोधतायत. तो बघा. चला चला आता जाऊया नाचायला.
श्री सिद्धिविनायक वाले आपल्याला आपले भाव सगळे भेटले. काय बोलतो संकेत, बघा आपला मित्र आहे एकदम लहानपणीचा, शाळेत आम्ही दोघं एकत्र होतो. सगळे आले ते लोक. आपला प्रतीक काय सांगू?
अरे
बाय बाय, चल चल.
कुठे जायचंय? रोड वरती.
जायचंय सध्या आपल्याला तिकडे वाजवायला, वाजवायला ना नाचायला.
हा,
फिलहाल तर नाचूया.
कुठे नाचायचंय बोल. ब्लॉग बंद बोल.
कंपनी भेटलाय, कंपनी ए इधर आ.
डबा कंपनी.
डबा कंपनी होती तर सगळे आता आले ते लोक. इकडे पण पूर्ण क्राऊड आहे, मगाशी नव्हता कोणाच, तर आपण सुद्धा आलो इकडेच नाचायसाठी. आणि आपण आपल्या सगळ्यांसोबत स्वप्नील. चला आता पूर्ण नाचून वगैरे झालाय आणि आता जीतला लागले ताण, तर जीत सध्या आता पाणी पितो. सगळ्यांनाच लागले, आम्हाला सुद्धा लागले ताण, पण आम्ही जरा पुढे जाऊन पिऊ सगळ्यांसोबत. जीतला जास्तच लागले.
मी नाचायचो नाही.
इकडे भारत आता पहिल्यांदा नाचलाय, माझ्या घरी नाचला नव्हता.
व्यवसाय नाचायचो.
तर मित्रांनो आता पूर्ण नाचायचा कार्यक्रम संपलाय. आता आम्ही जातोय घरी आणि आता वाजलेत साडेबारा. आम्ही निघालेलो साडेनऊ ला, आता वाजले साडेबारा. भेटलाय आणि तो काय माहिती कुठं, सगळे इकडेच
चला बाय.
हे घे, हे घे, पाणी पी.
थांबलेत.
थकला असेल तू ब्लॉगिंग करून.
पाणी पाणी चला पाणी पिऊया.
आता कामानं आलो मी. चला चला.
तर बघा आमचा सगळ्यांचा घरी जायचा टाइम झालाय आता.
काय काम
नॉडी आम्हाला आत्ता भेटला एवढा लेट.
काम
उशिरा.
हा काम करून आला, मला फोन केला आणि कामावर असता. तर आपला दीपक पाणी वगैरे पितोय, पिंट्या, अमर आणि शुभम. तर मित्रांनो आता खूप एन्जॉय, लय मजा आली, खूप म्हणजे खूप. आता निघालोय जायला, सगळे आता निघालेत. तर चला आता निघूया. मित्रांनो बघू शकता तुम्ही एकदम लालम लाल आहे सगळे. बघा भारतने बघा पूर्ण व्हाईट घातलेला, भारत पाटील दाखव पूर्ण रेड रेड. तर मित्रांनो तुम्ही पण या मालवणी चर्चला या हनुमंताच्या palkhi ला, खूप मजा येते.
आनंद घ्या.
हा खूप म्हणजे खूप मजा येते.
आनंद लुटा, आनंद.
तर बघू शकता सगळे पूर्ण एन्जॉय केलाय. तरी आपण दहा वाजल्यापासून साडेबारा पर्यंत होतो, खूप मजा आली.
आम्ही इथून नेट निघेल गुलाबी गुलाबी झालो.
तर मित्रांनो आता जातोय आम्ही घरी. आता वाजले घाम घाम बघा, अरे लय घाम आलाय ना आयुष्य.
घाम बघा, घाम बघा.
आता थोड्या वेळामध्ये बाळ आणणार आहे, एवढा घाम पडणार आहे.
तर मित्रांनो
तेव्हा एवढा वर्कआउट जिम मध्ये पण नाही केला तुला, जेवढा इथं गेला आज सगळ्यांनी.
हा आता आता वर्कआउट खूप झालाय. तर
आता लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
चला मित्रांनो आजचा आपला ब्लॉग इकडेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगला. तर चला बाय.